मराठी चित्रपटाला स्क्रीन द्या, मराठीचे शो थांबवले तर मनसे स्टाईल आंदोलन करू, असा इशारा मनसैनिकांनी Ambernathच्या मिराज सिनेमागृहाला दिलाय. सिनेमागृहाच्या व्यवस्थापनानं अचानकपणे छबी या मराठी सिनेमाचे शो कमी केल्यामुळं मनसे आक्रमक झाली आहे. याबाबत मनसेच्या वतीनं सिनेमागृहाच्या व्यवस्थापनाला निवेदनही देण्यात आलंय. मल्टिप्लेक्स सिनेमागृहांमध्ये मराठीची गळचेपी होते ही नेहमीची ओरड आहे. अशातच छबी या मराठी सिनेमाला प्रेक्षकांचा चांगला प्रतिसाद मिळत असताना Ambernathच्या मिराज सिनेमागृहानं त्याचे शो कमी करण्याचा निर्णय घेतलाय. मल्टिप्लेक्स सिनेमागृहांच्या व्यवस्थापनाकडून मराठी सिनेमांची छबी खराब करण्याचा प्रयत्न सुरू असल्याचं लक्षात येताच मनसेचे Ambernath शहराध्यक्ष शैलेश शिर्के यांच्या शिष्टमंडळानं लागलीच निवेदन देऊन मिराजच्या व्यवस्थापनाला कडक इशारा देण्यात आलाय. यापुढे मराठी सिनेमाचे शो कमी केले तर सिनेमागृहाची छबी बिघडेल असा इशाराच मनसेनं दिलाय.
छबी हा चित्रपट गेल्या आठवड्यात रिलीज झाला होता आणि त्याला चांगला रिस्पॉन्स मिळत होता. पण त्यांच्या कलाकारांनी आमच्या नवरात्री येऊन भेट घेतली का पिक्चरला चांगला स्कोप मिळतो आहे, पण आमचे स्क्रीन त्यांनी कमी केलेले आहेत, तर तुम्ही आम्हाला काहीतरी मदत करा. त्या हिशोबाने आज आम्ही मिराज चित्रपटाला निवेदन दिलं व त्यांना सांगितलं का चित्रपट हा हाऊसफुल चालू आहे, तरी तुम्ही त्यांना स्क्रीन अवेलेबल करून द्या आणि जर नाही दिल्या तर आम्ही मनसे स्टाईलनी पुढचं आंदोलन करू. सिनेमागृहाने असं आश्वासन दिलं का मुलुंडला त्यांचं कुठं ऑफिस आहे, आज त्यांना जे निवेदन दिले ते बोलले करून आम्ही तुम्हाला स्क्रीन अवेलेबल करून देऊ, असं आश्वासन त्यांनी दिलं. तेच आम्ही त्यांच्या निदर्शनास आणून दिलं का मराठीला पहिलं प्राधान्य मिळालं पाहिजे, त्या हिशोबाने आमच्या हिशोबाने आज आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे.